फुटीची शक्यता व्यक्त केली जाते. तर शिंदे सेनेचे उदय सामंत यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. तर ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असलेले उर्वरित जे पदाधिकारी आहेत ते देखील आमच्या संपर्कात असल्याचं यावेळेस उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
आहेत आणि प्रथमच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीसच्या पंचवार्षिक मध्ये दोन सख्खे भाऊ एकत्र असणार आहेत. काय सांगणार, दोघं सख्खे भाऊ तुम्ही एकत्र आणि हे कोकणातून आहेत, दोन दोन भाऊ आहेत.
नाही, मनापासून मला आनंद आहे, कारण आम्ही कुटुंबातले दोन आमदार आता विधानसभेमध्ये काम करणार आहोत. तसं राणे कुटुंबाचं देखील कौतुक केलं पाहिजे, ते देखील दोन सख्खे भाऊ आता सभागृहामध्ये काम करणार आहे. पण कोकणाचा विकास हीच आमची प्रायोरिटी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पंधरापैकी चौदा जागा जिंकून कोकणानं पुन्हा एकदा महायुतीचा बालेकिल्ला आहे, माननीय बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा बालेकिल्ला हे सिद्ध केलेलं आहे.
या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आरोप वेळोवेळी करण्यात आले, गद्दार गद्दार गद्दार, तुम्ही दाखवून दिले सगळं.
नाही, गद्दार गद्दार आरोप करून फक्त काही चालत नाही, शेवटी काम देखील करावं लागतं. विरोधकांची परिस्थिती अशी आहे, गिरे तो भी टांग उपर. आणि आजच्या जगातला सगळ्यात या वर्षीचा मोठा जोक असा आहे की एवढी सत्ता आल्यानंतर ईव्हीएम मध्ये गडबड आहे असं उबाठाचे काही नेते सांगतायत. पण ज्यावेळी तुमचा खासदार निवडून आला त्यावेळी ईव्हीएम मध्ये गडबड नव्हती. आता आम्ही सगळे निवडून आलो, ईव्हीएम मध्ये गडबड झाली. ते उरल्या सुरल्या लोकांना ताकद देण्याचा हा राजकीय प्रकार आहे. परंतु जे स्वतःचा विरोधी पक्षनेता बनवू शकत नाही एवढंच जनतेनं नाकारलंय, तरी सारखे सारखे आम्हाला सल्ला देऊ नये, स्वतःचं आत्मचिंतन करावं. नाही तर उरले सुरलेले देखील शिंदे साहेबांबरोबर येतील,
येतील काय वाटतं, काही संपर्कात आहेत?
शंभर टक्के येतील. कालपासूनच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, निकाल लागल्यानंतर ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून सांगितलं की जास्त जेवढं बोलाल तेवढे शिंदे साहेबांना ताकद मिळेल. तर थोडे दिवस तरी काहीतरी वीस एकवीस जे आले ते तुमच्याकडे राहू देत, आता सगळेच्या सगळे इकडे येण्याच्या मार्गावर आहेत.
किती लोक संपर्कात आलेत, कोणी कोणी संपर्क केला, म्हणजे अंदाजे किती लोकांनी?
मला असं वाटतं की काल रात्रीपासूनच काही शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, त्याच्यामुळे तो आकडा सांगणं योग्य नाही. परंतु एक दोन तीन सोडून बाकी कदाचित सगळे संपर्कामध्ये साहेबांच्या असतील. कालपासून संपर्कामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि मोठा स्पॅन आहे हो पाच वर्षाचा.
नाही, तुम्ही संकट मोचक आहात शिवसेनेचे, त्यामुळे तुम्हाला जास्त माहिती आहे. किती अंदाजे आमदार परत येण्याच्या तयारी,
मी सांगितलं ना तुम्हाला, काही आमदार हे काल रात्रीपासूनच माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. एकनाथ शिंदे साहेब त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील. इव्हन हे कशाला, अजून मोठमोठे नेते हे शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत.
म्हणजे शिवसेना खरी कुणाची दाखवून दिले कोकणाने.
नाही, कोकणानं कशाला, अख्ख्या महाराष्ट्रानं दाखवून दिलं. त्याच्यामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर हे आमच्या सगळ्यांनी पुरस्कृत केलेले उमेदवार होते, ते आमच्यामध्ये निवडून आले. अशोक माने निवडून आले. त्याच्यानंतर ही सगळी जर फळी जर आपण बघितली तर आम्ही एकसष्ट पर्यंत गेलेलो आहोत. आमचा स्ट्राईक रेट देखील पंच्याहत्तर शहात्तर टक्के आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याचा होता तो काढून आणला. त्याच्यामुळे वंदनीय बाळासाहेबांचा वारसा पुढे नेणारे हे एकनाथ शिंदे साहेब आहेत.